रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा जो विषय आहे तो आपल्या पतीची प्रगती व्हावी असं प्रत्येक महिलेला वाटत असतं, कारण पतीची जर प्रगती झाली तर कुठल्याही महिलेला आनंदच होईल. बघा तर कसं काही काही वेळेस कसं असतं, त्यांचे म्हणजे खूप अशा महिला आहेत की त्यांचे पती खूप कष्ट करतात, खूप मेहनत करतात, पण त्यांना हवं तसं फळ त्यांना मिळत नाही किंवा नोकरी करतात त्या नोकरीमध्ये सुद्धा त्यांना बढती मिळत नाही. त्यांचं काम प्रामाणिक असतं, ते खूप कष्टाळू असतात, तरी सुद्धा त्यांना जेवढं हवं आहे ना तेवढं मिळत नाही. तर बघा याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. अगदी साधा, अगदी सरळ आणि अगदी सोपा असा उपाय आहे, कुणीही करू शकतं. आता मी उपाय आत्ताच का तुम्हाला सांगते, तर बघा आता दिवाळीचे दिवस सुरू होणार, त्यामुळे आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहणार. पॉझिटिव्ह कुठलाही उपाय करताना मनात निगेटिव्हिटी ठेवून केला तर तो उपाय कधीही सक्सेस होत नाही. त्यामुळे तुमच्या मनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. आणि आता सगळ्या महिलांचं धावपळ सुरू असते चांगल्या चांगल्या गोष्टी खरेदी करण्याची, चांगलं प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये झालेलं असतं. तर या अशा वातावरणामध्ये आपण हा उपाय करायचा आहे पॉझिटिव्हली विचार करूनच. तर बघा तुम्ही उपाय कधी करू शकता, तर बघा अर्थात आता वसुबारस आहे 17 ऑक्टोबरला, तर वसुबारसच्या दिवशी आपण गौमातेची पूजा करणार आहोत. ती सुद्धा एक माता लक्ष्मीचंच आपण स्वरूप मानतो. तर त्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा त्या दिवशी जर तुम्हाला काही कारणास्तव जमलं नाही तर अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन आपण करत असतो, तर त्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तेव्हा सुद्धा तुम्हाला जमलं नाही तर कुठल्याही शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी, आपण पौर्णिमेला बघा आपल्या कुलदेवीची सेवा करतो, लक्ष्मीची विष्णूंची सेवा करतो, सत्यनारायण देखील आपण करत असतो, तर पौर्णिमेच्या दिवशी केला तरीही चालेल. तर बघा तुम्ही तसं एरवी शुक्रवार पौर्णिमा या दिवशी हा उपाय करू शकता. आता उपाय काय आहे तो सांगते. सुपारी असते ना आपली, जी देवघरामध्ये आपण जी सुपारी आपण पूजेमध्ये जी सुपारी वापरतो, मोठी सुपारी नाही घ्यायची, छोटी सुपारी जी आपण गणपती स्वरूप म्हणून सुद्धा मांडत असतो, तर ती सुपारी तुम्हाला घ्यायची आहे, पूजेची सुपारी घ्यायची आहे. आता ती सुपारी तुम्ही थोडेसे देवघरामध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर तुम्ही ती सुपारी ठेवायची. त्या सुपारीवर तुम्ही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि काहीही नाही करायचं. फक्त 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, विष्णूंचा मंत्र आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ज्या घरामध्ये विष्णूंची सेवा होते, ज्या घरामध्ये विष्णूला मान मिळतो, तिथे माता लक्ष्मी कायम टिकते, कायम चिरकाल तिचा निवास तिथे असतो. जिथे विष्णू राहतात ना तिथेच माता लक्ष्मी राहते. जिथे विष्णूंना मान मिळतो ना तिथे आनंदाने माता लक्ष्मी निवास करते. त्यामुळे जिथे विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी निवास करते. त्यामुळे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि एक छोटासा पांढऱ्या रंगाचा कापड तुम्हाला घ्यायचा आहे. जप करून झाल्यानंतर ती सुपारी तुम्हाला त्या कापडामध्ये बांधायची आहे, त्याला गाठ मारायची आहे आणि ती पोटली, ती सुपारी बांधलेली ती पोटली तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडने, बाहेरच्या साईडने नाही, जिकडून आपली डोअरबेल वगैरे असते तिकडून नाही बरं का, आतल्या साईडने तुम्हाला ती बांधायची आहे. आता ती तुम्ही कुठेही दरवाजाच्या आतमध्ये कुठेही बांधू शकता. तुम्ही एखादी वॉलहुक वगैरे लावून सुद्धा त्याला बांधून ती अडकवू शकता किंवा मग जागा असेल चौकडीच्या तिथे तर कुठे तिथे लावू शकता. तुम्हाला या उपायाने खरंच नक्की फरक पडेल, तुम्हाला जाणवेल. बघा आता ही सुपारी तशीच, आणि हो लक्षात घ्या, सुपारी घेताना त्याला छिद्र वगैरे असलेलं किंवा ती तडा वगैरे गेलेली नसावी, ती व्यवस्थित सुस्वच्छ म्हणजे छान अशी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा आता ही सुपारी एकदाच बांधून ठेवली म्हणजे झालं का? अजिबात नाही. ती तुम्ही दर पौर्णिमेला काढायची, देवघरामध्ये परत एका थोड्याशा तांदळावर ठेवायची, त्याच्यावरती परत हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि परत 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आणि परत ती बांधून परत दरवाजावर दर महिन्याला तिला सिद्ध करायचं. खूप सुंदर आणि छोटासा असा उपाय आहे, लक्षात घ्या. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी चिरकाल टिकते, निवास करते, सतत राहते, सूक्ष्म स्वरूपात ती आपल्या घरामध्ये विराजमान असते. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की पौर्णिमेचा सत्यनारायण खरंच आवर्जून करा, कारण पौर्णिमेचा जो 3 सुपारींचा सत्यनारायण असतो तो ज्याच्या घरात होतो ना त्याच्या घरात पैशाची कधीही कमतरता पडत नाही. धनधान्याचा पुरवठा कायम त्याच्या घरात धनधान्य भरलेलं राहतं, कधीही अन्नाला कमतरता येत नाही. मी तुम्हाला सांगते ना, मी दर पौर्णिमेला करते, जवळजवळ 3 वर्ष झाले असेल माझा कंटिन्यू हा सत्यनारायण सुरू असतो पौर्णिमेचा. मला याचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. कारण मी तुम्हाला सांगते, जो पौर्णिमेचा सत्यनारायण असतो की नाही त्यामध्ये आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो, बाळकृष्णाची मूर्ती मांडतो, समोर ज्या 3 सुपाऱ्या असतात त्यामध्ये गणपती बाप्पा असतात, कुलदेवी असते जी आपल्या कुळाचा उद्धार करत असते, वरुण देवता असतात, ह्या तिघांची आपण पूजा करत असतो. त्याचबरोबर आपण ते श्रीयंत्र ठेवतो, श्रीयंत्र ठेवून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन ठेवतो. म्हणजेच बघा, आपण पौर्णिमेच्या सत्यनारायणामध्ये भगवान विष्णूंची सेवा करतो, तर त्याचबरोबर आपल्यासोबत श्रीयंत्रावर कुंकुमार्चन होतं, तर म्हणजे माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याकडून सेवा होते. दर पौर्णिमेला महिन्यातनं ही एक सेवा ना तर तुम्ही लिहूनच घ्या की करायचीच, काहीही झालं तरी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आणि 3 सुपारींचा सत्यनारायण, ज्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, ते तुम्ही आवर्जून करा. आणि हा जो मी तुम्हाला छोटासा उपाय सांगितला ना, हा उपाय तुम्ही खरंच करून बघा, तुम्हाला याचा खरंच खूप चांगला फायदा मिळेल, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल.